शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय, संत शिरोमणी श्री नामदेव महाराज की जय, बाबा नामदेव की जय. पुंडलिक शिवाजी महाराज की जय.
संत शिरोमणी श्री नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळा महोत्सव समिती सांगली यांच्या वतीने नामदेव महाराज पायरी पंढरपूर येथून आलेल्या ज्योतीचे स्वागत हिंदू एकताचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी केले. तसेच तरुण भारत व्यायाम मंडळ येथे सुरू असलेल्या संत शिरोमणी श्री नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळ्यात बोलताना हिंदू एकता आंदोलन प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले, नामदेव शिंपी समाज गेली अठ्ठेचाळीस वर्ष हा सोहळा आयोजित करत आहे. या सोहळ्यानिमित्त वारकरी संप्रदाय कीर्तनामार्फत हिंदूंच्या मध्ये धर्मजागृती करत आहे. तरी मोबाईलच्या आहारी गेलेल्या हिंदूंना धर्मशिक्षण, धर्म आचरण, धर्मरक्षणाचे शिक्षण देण्यासाठी व वारकऱ्यांना कीर्तनाचे मोठे कार्यक्रम घेण्यासाठी दानशूर व्यक्तींनी सरळ हाताने मदत करून कार्यालय बांधून दिले पाहिजे. देशात वाढते लव्ह जिहाद, धर्मांतरण, लँड जिहाद त्यांच्यापासून वाचण्यासाठी धर्मांचे शिक्षण देणे आवश्यक आहे. यावेळी भाजपचे नेते शैलेश पवार, माजी नगरसेवक बाळासाहेब काकडे, वैभव बोगाळे, उदय मुळे, रवी वादवणे, अनिरुद्ध कुंभार, नामदेव शिंपी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे सगळं चालू असताना मला सांगायला अभिमान वाटतोय, लव जिहादचं मोठं संकट आहे, धर्मांतराचं मोठं संकट आहे. हिंदूंना धर्मांतर धर्माचं शिक्षण नाही, हिंदूंना धर्माचं आचरण करायचं माहित नाही, हिंदूंना धर्माचं संरक्षण करायचं माहित नाही आहे. अशा वेळेला एकशे पंचवीस वर्ष परंपरा असलेल्या आणि अठ्ठेचाळीस वर्ष ह्या ठिकाणी संत नामदेव महाराज, संत शिरोमणी नामदेव सोहळा या ठिकाणी आपण साजरा करता, त्याबद्दल तुम्हाला मी लाख लाख धन्यवाद देतो. तुम्ही हिंदू धर्म जिवंत ठेवायचं काम करताय. तुमच्या पाठीशी या जिल्ह्यातल्या सर्व हिंदू बांधवांनी मोठ्या प्रमाणामध्ये उभारलं पाहिजे. आपली जी मुलं आहेत, जी मुलं त्या मोबाईलच्या आहारी गेलेल्या आहेत, त्या मुला मुलांना अशा पद्धतीचं धर्म शिक्षण दिलं गेलं पाहिजे. आणि हे धर्म शिक्षण दिलं तरच धर्म हा दोन हजार सत्तेचाळीस ला हे राष्ट्र हिंदू राष्ट्र म्हणून घोषित होईल. हे हिंदू राष्ट्र निर्माण करायचं काम आपल्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. ते राज्य टिकवायचं काम तुम्ही करताय, तुम्हाला खास करून धन्यवाद देण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे. राज्यामध्ये हिंदुत्ववादी.